मुहूर्त माझी सई या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, आता सकाळी देव म्हणजे आपली देवपूजा अजून बाकी आहे, पण मग तुळशीला पाणी घालणं, सूर्य देवाचं दर्शन घेणं, तर ते सगळं काही माझं झालं आहे. छान मस्त रांगोळी पण काढली आहे. तुम्ही बघितलं, छान वाटते ना, मस्त अशी सुरुवात व्हिडिओची. तर आता आहे ना डबा करायचं आहे, कणिक भिजून ठेवलं होतं, त्यानंतरच मी मग पाणी वगैरे रांगोळी वगैरे काढायला वेळ जातो ना. छान मस्त अशी ना भेंडीची भाजी केली आहे. आज प्रदोष आहे, आम्हाला उपवास आहे. मिस्टरांसाठी भेंडीची भाजी केली आहे. आणि इकडे आपलं दूध पण तापलं गेलं आहे, नाही तर तवा पण तापला आहे. तवा मग कशीच चालू करून गेली होती मी. नंतर पोळ्या करून घेते मी पटकन. तर आता पोळ्या वगैरे पण झाल्या, भेंडीची भाजी झाली. सकाळी लवकर उठल्याने कामं पटकन आवरून जातात. आणि आता माझा डबा झाला होता, फरशी पुसून झाली होती, घर झाडून बाहेरची सगळी काही झाडांना पाणी वगैरे टाकून सगळं आटोपलं होतं. आणि मला आज पूजा करायची होती, अजून कपडे वॉश करायचे बाकी होते, पण घरातलं आवरलं होतं. तर आता इथे ना बाहेरच मी रांगोळी काढते, छोटीशी, मला आवडते पण. आणि हे ना मी साचा आणले ना, म्हटले चला साच्यांनीच काढून बघू कशी येते कशी नाही. मला हाताने पण सुरेख काढता येते रांगोळी. आणि घराच्या बाहेर ना आपण छोटीशी का होईना रांगोळी काढायची देवघरासमोर, त्याने आपल्या घरामध्ये ना अशी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि घरामध्ये बघा तुम्ही, एक रांगोळी काढल्याने असं प्रसन्न वाटतं. आपण सणवार असले की रांगोळी काढते तेव्हा एकदम असं घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं ना. तर रोज रांगोळी तुम्ही काढून बघा. आणि मी म्हणजे भरपूर वेळा सांगितलं आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही काढतात का आणि कसं वाटतं. काढल्यानंतर एकदम फ्रेश वाटतं. आणि ते मी सायंकाळी आणि सकाळी पण मला आहे ना दिवा लावायला आहे ना इथे, म्हणजे मी लावते दिवा, कारण एकदम असं प्रसन्न वाटतं घरामध्ये सकाळी लवकर उठल्याने, आवरल्याने. तर इथे ना मी थोडंसं ओवाळून वगैरे घेते. असं माझं रुटीन, सायंकाळचंही रुटीन आहे. तुम्हाला सायंकाळचं पण रुटीन दाखवेल मी. मस्त अशी रांगोळी काढली बघा, किती प्रसन्न वाटतंय ना. त्यामुळे आपला दिवस एकदम छान आणि मस्त जातो. हे तोरण वगैरे आणि साईडला पण दोन अशा आहे ना आर्टिफिशियल फुलांच्याच माळ लावलेले आहे. आई मामा बसलेले होते आणि इकडे आपले स्वामी महाराजांचे गाणे चालू होते टीव्हीवरती, सकाळी लावून देते मी.
आता गणपती बाप्पांच्या इथे पण दिवा वगैरे आईने लावून घेतला. देवपूजा आई करतात, पण देवपूजा आई करतात, पण आपणही देवघरामध्ये पाया पडलं पाहिजे. देव इकडे सईचं ना आईचं चहा घ्यायचं काम चाललंय. सई विक्सिट खाते. इकडे मिस्टरांचा चहा वगैरे झालाय. आता ड्युटीला चालले, डबा वगैरे बॉटल वगैरे भरून दिली आहे. सगळ्यांना शुभ सकाळ.
Good morning.
मराठीत. आईंचा चहा वगैरे चालू आहे, देवाची गाणी चालू आहे आणि बाहेर पण मस्त उंबरठा पुसलाय, खूप छान वाटतंय. थोडा वेळ दरवाजा उघडा केला होता, आता बंद करून घेते. आणि आता मी पण चहा घेते, पुन्हा भेटते. घरातलं आता सगळं आवरलं होतं आणि आता पापड पण ना 1-2 दिवस बंदच केले, कारण पावसाचं वातावरण आहे ना त्यामुळे. आणि म्हणजे एका ताईंनी मला सांगितलं होतं की सकाळी काय करायची, लवकर कपडे वॉश वगैरे करून घ्यायची. पण मला एका ताईंनी सांगितलं की देवपूजेच्या अगोदर कपडे वॉश करायचे नसतात, तर त्यामुळे मी आता सगळं घरातलं आवरते, त्यानंतर कपडे वगैरे वॉश करून घेते. आणि कपडे वॉश केल्याने ना आपण हाताने जे कपडे धुतो ना तर आपला व्यायाम पण होतो सकाळी मस्त असा. तर सगळे काही आज आहे ना थोडेसे जास्तच होते कपडे, कारण सईला नवीन फ्रॉक आणले ना, तर ते पण आहे ना मी पाण्यातून म्हणजे धुवून काढले मी थोडेसे, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येकजण खूप बघत असतं. मग ते म्हटले घालायचे अगोदर तर ना आपण सगळे ना धुवून वगैरे घेऊ आणि मग सईला घालू. तर आता सगळे काही कपडे धुवून घेतले, एवढे स्पीडली नाही धुतलेले मी, हे तिथे ना थोडंसं स्पीड वाढवले त्यामुळे असं दिसतंय तुम्हाला. आणि छान मस्त असं पाणी पण आता काही जास्त टंचाई नाही आहे आणि म्हणजे येतं पाणी, आणि आमच्याकडे बोरचंच पाणी आहे ना त्यामुळे. तर उन्हाळा आता थोडासा कमी पडत चालला आहे, पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे आता येते. मम्मी त्यांना पण दिवसाआड पाणी सुरू झाले म्हणता त्या. आणि आता चला माझे कपडे वगैरे वॉश केल्यानंतर मी पुन्हा आहे ना आवरणार माझं आणि त्यानंतर प्रदोषची पूजा. बऱ्याच ताईंनी विचारलं होतं मला प्रदोषबद्दल माहिती सांग, आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि बघा मस्त आवरल्यानंतर आहे ना गॅलरी स्वच्छ मी पाण्याने धुवून घेते, खूप मस्त वाटतं. जेवढी स्वच्छता ना तेवढं घरामध्ये असं प्रसन्न वाटतं ना. आणि मला स्वच्छतेचं फार जास्त आवड आहे. हे बघा काही ना काही मी आवरतच असते. तर चला आता मी ना सगळं म्हणजे माझं आवरलं आणि मी जो शालीमारवरनं जो टॉप घेतलेला होता ना व्हाईट कलरचा, तर प्रदोषसाठीच घेतलेला होता. माझ्याकडे साडी होती पण मग दिवसभर म्हटले कॅरी करण्यापेक्षा आपण ड्रेस टॉप घेऊ एक व्हाईट कलरचा. तर छान मस्त टॉप पण भेटला मला व्हाईट कलरचा मनासारखा. तर आता मी ना माझ्याकडे छोटीशी पितळी पिंड आहे महादेवांची, तर त्याचा दूध आणि पाण्याने अभिषेक करणार.
तर प्रदोष आहे ना, प्रदोष पूजा हिंदू धर्मातील एक विशेष पूजाविधी श्री भगवान शिव यांना समर्पित केलेली आहे. आणि प्रदोष कधी येतो तर एकादश आली की एकादशीच्या कधी दुसऱ्या दिवशी येतो, कधी तिसऱ्या दिवशी येत असतो. तर म्हणजे आपल्याला महिन्यातून दोन प्रदोष येत असतात. कधी शनी प्रदोष, कधी भौम प्रदोष, विविध प्रदोषचे काही आपले आहे. तर शनी प्रदोष आणि भौम प्रदोषपासून आहे ना आपण प्रदोषचा उपवास पकडू शकतो. आणि तर प्रदोष पूजाचे महत्त्व काय, तर प्रदोष काळ आहे ना हा सायंकाळी सूर्यास्तानंतर साधारण 1.5 तास हा शिवपूजेचा अतिशय शुभ काळ असतो. याने ना ह्या पूजेने पापमुक्ती होते, शांती, आरोग्य व समृद्धी प्राप्त होते. भरपूर त्यांनी विचारलं होतं प्रदोष, तर प्रदोषचा उपवास एवढं काही कठीण नाही आहे, फक्त त्याला ना तिखट मिठाचं वगैरे चालत नाही. आणि आपले पूजाप्रमाणे पूजा करायची शिवलिंगाची. माझा अभिषेक झाला, दिवसभर उपवास पकडायचा आणि प्रदोष काळात उपवास सोडायचा असतो अशी. आणि आपल्या घराजवळ जर आपल्या महादेवांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन अभिषेक करून दर्शन घेऊन यायचं. तर पहिले मी ना दही भाता उपवास सोडायची, आता आपल्याच जेवणावर उपवास सोडते. छान मस्त अशी माझी पूजा झाली ना. तर थोडक्यात तुम्हाला प्रदोषाची माहिती सांगितली आहे. जर तुम्हाला कोणाला पकडायचं संपूर्ण माहितीही सांगेल, कमेंटमध्ये नक्की विचारा. तर आता माझं व्हिडिओ एडिटिंग झाली आहे आणि आज प्रदोष असल्याने ना मी गूळ आणि शेंगदाणे खाणार आहे, कारण वातावरण हे बघा, वातावरण एकदम असं ढगाळ झालेले, असं ऊन नाही आहे आणि ढग वाजते.
पाऊस येणार पटकन काय?
पाऊस येणार आहे, पाऊस येणार आहे, त्यामुळे मला आज भूक लागली आहे आणि म्हणून मी दही किंवा ताक पिते मी, पण सर्दी झाली ना म्हणून मग मी दही ताक आज नाही खाणार आहे, म्हणून शेंगदाणे गुळ खाणार आहे आज.
खाय ना.
बघितलं ना, मी बर्फ खायची ना, माझी सई म्हणते अजून बर्फ खाय ना सर्दी झाली तर. सई आणि मी आज व्हाईट व्हाईट कलर घातला, आज प्रदोष आहे ना त्यामुळे. ते सोड ना, तुझा फ्रॉक दाखव ना सगळ्या मावशींना. सोडते. हे बघा, सईचा पण व्हाईट ड्रेस, माझा पण व्हाईट ड्रेस. <laughs> पाऊस येतोय मस्त मस्त, असं मातीचा वास पण येतोय. खूप छान मस्त वातावरण बघ किती मस्त झालंय ना. खूप जोरात पाऊस येतोय.
आमच्याकडे आता एक दोन दिवसापासून खूप पाऊस आहे, असा भरून येतो, म्हणजे जास्त म्हणजे 5 मिनिटासाठी येतो पण जोरात येतो. त्या दिवशी गारांचा झाला, आज पण पाऊस येतोय, पण पाऊस पडलेला आहे ना असं गारवा आहे, थंडी म्हणजे गरम व्हायचं कमी झालेलं आहे. आणि हे बघा सगळ्यांची लाडकी हे बघा काय करते. कशाची पानं? हा, तुळशीची पाने खाती. सई, पाऊस आला, तुला आवडतं ना पाऊस? हा, बापरे, खुर्ची बसायचंय का? थांब, मी सरळ करून देते, थांब बस. घे मस्त पावसाची मजा. मस्त गॅलरीत बसून तुळशीचे पानं खाते आणि पावसाची मजा घेते सई. हा, छान वाटतंय का सई? हा, तरी बघा मस्त असं सूर्यास्त होत होतं, किती छान मस्त आहे ना. म्हटले चला तुमच्यासोबत शेअर करू. आणि आम्ही चाललो होतो आता मार्केटला, कशाला तर चला मस्त असं ना पाऊस पडून गेलेला होता, खूप छान मस्त असं प्रसन्न वाटत होतं. पाऊस पडल्यानंतर असं एकदम फ्रेश वाटतं ना. आणि सईला पण घेऊन जायचं होतं बाहेर, कारण ती ना दिवसभर घरातच असते आणि कंटाळते. मग तिला आम्ही 1-2 दिवसातून असं बाहेर नेत असतो. तर इथेच ना आम्ही बाहेर आहे ना मस्त असा बासुंदी चहा घ्यायला आलो आहे. मस्त असं ढगाळ वातावरण, त्यासोबत चहा, खूप मस्त असं छान वाटलं. आणि त्यानंतर आज आहे ना मिस्टरांना पण आहे ना काही टी शर्ट वगैरे घ्यायचे होते, ते पण आम्ही घेण्यासाठी गेलो होतो. आणि सगळ्यात पहिले आम्ही गेलो ते म्हणजे इकडे रसगुल्ले घेण्यासाठी. तर इथेच आहे ना आमच्या इथे शॉप आहे, तर तिथून रसगुल्ले घेतले आणि सईलाही खायचे होते आणि मलाही खायचे होते, म्हटले चला घेऊया. आणि चला तर त्यानंतर मग आम्ही शॉपिंग केली. आपली सई खूप कंटाळली होती, तिला बाहेर येण्याची खूप जास्त घाई असते, पण फक्त खाण्यापिण्यात आणि फिरणं, बाकी आम्ही काही घेत असलो की ती खरंच खूप कंटाळते, कारण खरेदी करायला वेळ लागतो ना. बघा कशी जारव जाऊन बसली आहे ना. तर मिस्टर विचारत होते कोणता कलर कसा आहे, काय चांगला आहे का, तर ते दाखवत पण होते बऱ्याच. आम्ही ना इथेच सिन्नरमध्ये विमल वस्त्रभंडार आहे, तर तिथून घेत असतो. तर भरपूर ठिकाणाहून घेतो आम्ही. आणि आता घरी आलो आहे, आई देवपूजा करून गेलेली होता बाहेर, असं एक दिवा लावलेलाच असतो आपला सायंकाळचा. आणि मलाही लग्नाला जायचं होतं, पण मग पाऊस असल्यामुळे म्हटले नको, आई मामा गेले होते लग्नाला. तर चला हे बघा, तर आम्ही गेलो होतो सईसाठी ना तिथे सँडविच घ्यायचे होते आम्हाला गरमागरम, पण आम्ही तिथे रसगुल्ले बघितले आणि आम्ही घेतले. हे बघा मस्त आता रसगुल्ले खाणार आहे. आणि येताना मस्त पनीर दही पण घेऊन आली आहे. आज मस्त आमचा आहे ना पनीरच्या भाजीचा प्लॅन आहे आणि नान करायचे. नान तर तुम्हाला पण दाखवते आणि तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर लग्न आहे, मला पण लग्नाला जायचं होतं, पण बाहेर मग पाऊस येतोय आणि सईला घेऊन जायचं, तर मग आई आणि मामा गेले लग्नाला. मग आता आमच्या दोघांसाठी मस्त पनीर भाजी नान करते आणि व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. बाय. चला तर पनीरची भाजी मस्त झाली ना, तर दोघंच होतो त्यामुळे थोडी सुकीच केली. आणि आई ते पण आता ना लग्नाला गेलेली होते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता मी नैवेद्य भरते आणि नैवेद्यासाठी इकडे आता नैवेद्य भरते मी.
आणि
तर आज प्रदोष आहे ना, तर हे बघा असं भाताचं आहे ना फुलपात्रांनी करून घेतले मी आणि त्यावरती दही टाकणार आहे आणि पनीर भाजी शिरा पण केलेला आहे. ते सगळं काही नैवेद्याचं ताट आहे ना, तर सगळं काही नैवेद्याचं ताट मी भरल्यानंतर तुम्हाला दाखवेलच. आणि पनीर भाजीची रेसिपी दाखवणार होते, नानचीही रेसिपी दाखवणार होते, पण पाऊस खूप जोरात चालू, म्हणजे स्वयंपाकाला लागली आणि पाऊस खूप जोरात चालू झाला. आणि आमच्याकडे ना आज पहिल्यांदा झाली की पाऊस एवढा जोरात आला आणि लाईट गेली नाही आहे, नाही तर एवढा एवढा पाऊस आल्यानंतर लाईट जाते. म्हटले लाईट जाण्याच्या आधी पटपट दळून वगैरे घेतलं, त्यामुळे मग शूट काही केलेलं नाही आहे. नेक्स्ट टाईम मी पनीर भाजी नानची रेसिपी नक्की शेअर करेल. मस्त पनीर भाजी झाली आहे, मलाच खूप आवडली. तुम्हालाही आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लाईट काही गेलेली नाही, आता मी उपवास सोडते, वेळ पण झालेला आहे. चला बाय. मला दाखवणार आहे मी कशी रात्रीचे किचन क्लीन वगैरे करते आणि भांडे वगैरे पण घासून इथे जाळीमध्ये ठेवलेले आहे आणि मस्त सगळं काही आवरलं आहे किचन. स्वयंपाक केल्यानंतर आणि काही पदार्थ म्हणजे अशी रेसिपी वगैरे केल्यानंतर भरपूर काम वाढतं आणि किचन पण खराब होतं. पण हे बघा माझी टाईल्स वगैरे मस्त चमचम करतात आणि जोपर्यंत माझं किचन चमचम करत नाही तोपर्यंत मला अजिबात असं आवरल्यासारखं वाटत नाही. लवकर म्हणजे देवाला नैवेद्य दाखवलं तोपर्यंत लाईट होती, त्यानंतर लाईट गेली होती 10-15 मिनिटासाठी. पण म्हटले चला स्वयंपाक झाला, जेवण झालं आमचं, तर जेवण करताना मग शूट काय घेता नाही आलं आणि भांडी निम्मी घासली, त्यानंतर लाईट आली. आणि आता मग माझं किचन वगैरे क्लीन केलेलं आहे. आई अजून आले नाही आणि अजून पाऊस आहे ना त्यामुळे थांबले असेल त्या लॉन्सवरती. आणि काही नाही, जवळच आहे इथे आमच्या इथं भगवती मंदिर, म्हणजे देवीचं मंदिर आहे ना, तर भगवती लॉन्सलाच लग्न आहे, तर ते गेलेले येतील ते पण.
आणि छान मस्त आता किचन क्लिनिंग वगैरे झाली माझी. तर चला, इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.